गडहिंग्लजमध्ये प्रथमच
सुवर्णमय शुद्धतेची वैभवशाली परंपरा असणारे सांगलीचे सुप्रसिद्ध ज्वेलर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ पिढीचे सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री.
दिनांक 4 ते 6 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत.
सोने दागिने खरेदीवर सोन्याचे नाणे भेट आणि हिरे दागिने खरेदीवर घडणावळीवर 100% पर्यंत सूट.
रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता
खास महिलांसाठी धमाल मस्ती, गेम्स आणि मनोरंजनाचे कार्यक्रम.
त्याचबरोबर मिळणार आहेत चांदीची आकर्षक बक्षिसे आणि भेटवस्तू.
चला तर मग, येताय ना पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ यांच्या प्रदर्शनात खरेदीला?
आणि ठिकाण आहे गणेश सांस्कृतिक भवन, गांधीनगर, गडहिंग्लज. 192 वर्षांची वैभवशाली आणि विश्वसनीय परंपरा असणाऱ्या पुरुषोत्तम नारायण गाडगीळ यांच्या सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शन आणि विक्री 3 दिवसांसाठी गडहिंग्लज शहरात सुरू आहे.
त्या गांधीनगरमध्ये जनगर्जना लाईव्हची न्यूज बघून, बातमी बघून मी इथे आले. एकापेक्षा एक व्हरायटी ज्या आम्ही कधीही बघितल्या नाहीत, बघणार पण नाही, अशा व्हरायटी इथं उपलब्ध आहेत. सगळ्या डिझाईन्सपैकी हा जो हार आहे, हा हार मला खूप आवडलेला आहे. तुम्ही बघू शकता याचं फिनिशिंग किती छान आहे आणि हा हार मला खूप आवडला आणि मी खरेदी करणार. Thank you.
आपला डाव्या हाताने दुसऱ्याचा फुगा फोडायचा, आपला फुगा वाचवायचा.
महिलांच्या मनोरंजनचा कार्यक्रम आहे आणि विजयी झाल्याबद्दल मी पुरुषोत्तम नारायण गाडगीळचे आभार मानते.
म्युझिक. गोलातच फिरायचा.
धकाधकीच्या जीवनात स्त्रियांना विरंगुळ्याचे क्षण मिळावेत यासाठी खास महिलांसाठी धमाल मस्ती आणि मनोरंजनाचा कार्यक्रम या पेढीच्या जनरल मॅनेजर शुभांगी कुलकर्णी यांनी PNG तर्फे आयोजित केला. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या मोनिका यांनी महिलांना अक्षरशः मंत्रमुग्ध करीत गाण्याच्या तालावर थिरकत हलके फुलके खेळ घेतले. भरघोस बक्षिसांची लयलूट करीत महिलांनी ताणतणावरहित या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. राजू फुटला, कसं वाटायलंय?
नाही, नाही, काय वाटत.
काय नाही वाटत? कसं? फुगा आहे राजू, फुगा आहे.
नाही नाही.
ओके, आता कसा पाठ घ्या. Sheetal, I love you but I am sorry. Very good. तुमचं काय झालं?
मी एक स्पोर्ट्स टीचरांच्या जवळ आहे आणि मी छान खेळते आणि मला ते दाखवायचं होतं, कबड्डी प्लेअर आहे.
ओके, Out, in, out.
Game पण अफलातून होत्या आणि कार्यक्रम एकंदरीत खूप छान झाला.
तांबडी चामडी चमकते उन्हात,
शेर सुपाऱ्या 50 पानं मेजू किती, सदरला बसल्यात बोलू किती, सदर सोन्याची नजर परसाची, दोघी नागिन्या दोघी पद्मिन्या, सूप रंगीलं दुर्डी रंगीलं, सुपाला सरी दुर्डीला घागरी, तिकीन दिवता आई बासाच्या घरी, नेसलो पाता यमुना तरी, तिकंड आला आप्पाजी, आप्पाजी आणला डेरे डेरे कणकणी मोती पागोळा, हर हर देवा करतो सेवा, सेवा सरकारा, अस्तुरीच्या रबीला कस्तुरीचा बोळा, आप्पासाहेबचं नाव घेतो 70 रुपये तोळा.
ठिकाणी पण आम्ही जातो, पण एवढी दंगामस्ती आजच्यासारखी कुठेच झाली नाही. त्याच्यामुळे तुमचे मॅडम खूप खूप आभार. खाली पडला, out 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 out. Last last last.
आज आम्हाला हे माहीत नव्हतं. जनगर्जना लाईव्हच्या इम्पॅक्टमुळे आम्ही आज सगळेजण इथं आलो आहोत. त्यामुळं महत्त्वाचं जनगर्जना लाईव्हच्या लता पालकर मॅडमांचं खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा गाडगीळ यांच्यामार्फत जो स्त्रियांच्यासाठी व्यासपीठ म्हणा किंवा मनोरंजनात्मक गप्पा गोष्टी आणि धम्माल ह्या मॅडमांच्यामुळं चार चांद लागले म्हणायला काही हरकत नाही.
माझी अशी एक इच्छा आहे की यांचं शॉप आहे ते आपल्या गडहिंग्लजकरांसाठी गडहिंग्लजमध्ये उपलब्ध व्हावं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
नवऱ्याला काय खायलाच घालत नाही.